मध्ये जर तुम्हाला कोणती सेवा करायची असेल तर दुर्गा सप्तशती पाठ करणे ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे, ती तुम्ही करू शकता. आता ही दुर्गा सप्तशती सेवा तुम्हाला करताना माझ्याकडे हे पुस्तक आहे आणि हे केळकरांचं पुस्तक आहे आणि हे मोरे दादांचं पुस्तक आहे. तुमच्याकडे जे कोणतं पुस्तक आहे ते पुस्तक घेऊन तुम्ही सेवा करू शकता. प्रत्येक पुस्तकामध्ये सगळं एकच आहे, सेम आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्हाला मनाशी आधी ठरवावं लागेल की मी किती सेवा करणार आहे, म्हणजे रोज एक वेळा पाठ करणार आहे. आता एक पाठ करायचा म्हणजे हे संपूर्ण पुस्तक वाचायचं असतं आपल्याला. 3 पाठ करायचे असतील तुम्हाला तर दिवसाला 3 पाठ करायचे असतील तर दिवसाला 3 वेळा हे पुस्तक वाचायला लागेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला संपूर्ण नवरात्रात 3 पाठ करायचे असतील तर तुम्हाला हे पुस्तक 3 दिवसाला एकदा संपवावे लागेल. असे तुम्हाला 9 दिवसात 3 पाठ करावे लागतील. आणि जर तुम्हाला 9 पाठ करायचे असतील तर तुम्हाला रोज एकदा हे पुस्तक वाचावं लागेल. एक पाठ म्हणजे हे संपूर्ण पुस्तक आहे, 800 ओवीचं पुस्तक आहे, 700 ओव्या आहेत त्या दुर्गा सप्तशती अध्यायाच्या आहेत आणि इतर सगळ्यांच्या मिळून 100 ओव्या आहेत. आपल्याला हे सगळं पुस्तक वाचायचे आहे. जर तुम्हाला 14 पाठ करायचे असतील, तुम्ही मनाशी ठरवलं असेल 14 पाठ करायचे तर तुम्हाला तसं ठरवावं लागेल. 14 पाठ करताना जर तुम्हाला रोज 14 पाठ करायचे का पूर्ण नवरात्रामध्ये 14 पाठ करायचे ते पहिलं ठरवा, कारण 14 पाठ करण्याचं फार मोठं पुण्य असतं. आता 14 पाठ जर तुम्ही सगळ्यांनी मिळून करायचे ठरवले तरीसुद्धा चालू शकतं घरातल्या, जर तुम्हाला पूर्णच करायचं असेल तर. आणि 14 पाठ तुम्ही जर 9 दिवसात पूर्ण करणार असाल तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही 14 पाठ रोजचे करणार असाल तरीसुद्धा चालेल. पण ह्या 14 पाठाचं महत्त्व असं आहे की हे 14 पाठ जेव्हा आपण करतो तेव्हा नवचंडी होम केल्यावर जेवढं पुण्य मिळतं ते पुण्य आपल्याला 14 पाठ सप्तशतीचे केल्यानंतर आपल्याला मिळतं. म्हणून दुर्गा सप्तशतीचे शक्यतो लोक 14 पाठ करतात. पण शक्य नसेल आपल्याला तर आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे पाठ आपण केले तरी चालतात. बरं, दुर्गा सप्तशतीचं असं आहे की आपण हे पुस्तक 2 वेळा वाचू शकतो, सकाळी आणि संध्याकाळी. म्हणजे दिवसातून कधीही 2 वेळा आपण हे पुस्तक वाचू शकतो. जर 14 पाठ करायचे तर तुम्ही सकाळी एकदा 7 केले तर संध्याकाळी एकदा 7 केले तरीसुद्धा चालू शकतं. अशा प्रकारे तुम्ही 14 पाठसुद्धा करू शकता.
आता आपल्याला हे पाठ जेव्हा करायचं, आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं ठरवतो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ ठिकाणी पवित्र जागा निवडायची आहे. पवित्र जागेला असा चौरंग, असा दिवा, असं सगळं करायचं ठेवायचं आहे. आणि आपल्यालासुद्धा स्वतःला स्वच्छ कपडे घालायचे आहेत, म्हणजे पवित्रतेचं पालन करायचं आहे. आणि मग हा दुर्गा सप्तशतीचं पाठ करायला सुरुवात करायची आहे. आता हे दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागतं, तर आपल्याला पहिल्यांदा सप्तश्लोकी दुर्गा हे वाचावं लागतं. त्यानंतर आपल्याला अर्गला स्तोत्र वाचावं लागतं. त्यानंतर आपल्याला श्री अर्गला स्तोत्र वाचावं लागतं. त्यानंतर आपल्याला किलक स्तोत्र वाचावं लागतं. नंतर आपल्याला अथ वेदोक्त रात्री सुक्तम वाचावं लागतं. त्यानंतर आपल्याला तथ तंत्रोक्त रात्री सुक्त स्तोत्र वाचावं लागतं. आणि श्रीदेवी अथर्वशीर्ष हे पण आपल्याला वाचावं लागतं. आणि त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू होतो, म्हणजे अध्याय सुरू होतात. हे 13 अध्याय आपल्याला वाचायचे असतात. हे 13 अध्याय झाल्यानंतर सुद्धा आपल्याला प्रासादिक रहस्यम वाचावं लागतं. त्यानंतर आपल्याला वैकृतिक रहस्यम वाचावं लागतं. नंतर आपल्याला मूर्ती रहस्य वाचावं लागतं. असं हे एवढं सगळं वाचल्यानंतर आपल्याला एक पाठ आपला पूर्ण होतो. म्हणजे दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय म्हणजे 700 ओव्या आहेत आणि हे सगळं जे आहे त्या मिळून 100 ओव्या आहेत, म्हणजे आपल्याला दिवसाला 800 ओव्या वाचायच्या आहेत. आता 800 ओव्या वाचायच्या आहेत तर आपल्याला हे सगळं आपण का करतोय, कशासाठी करतोय याचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. तर आता तो संकल्प कसा करायचा त्याचा व्हिडिओ आपला छोटा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्हाला बघावा लागेल. तसा आपल्याला संकल्प करायचा आहे की मी कशासाठी करतोय, काय करतोय, असं करून तो आपल्याला संकल्प करायचा आहे. आता हे सगळे तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, तुम्हाला जसे जमतील तेवढे, कुणी 1 करा 3 करा, जे तुम्हाला योग्य आहेत, योग्य वेळेप्रमाणे जमतील तसे तुम्ही केलेत. हे सगळं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दानधर्म करायचा आहे. यथाशक्ती आपल्याला दानधर्म करायचा आहे. त्यामुळं आपल्याला काय होतो, देवीचा पाठिंबा मिळतो. इच्छापूर्तीसाठी आपल्याला दुर्गा सप्तशती आपण पठण करतो, त्यामुळे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. यश, ऐश्वर, सुख, समृद्धी सगळं काही आपल्याला मिळतं. म्हणून आपल्याला दुर्गा सप्तशती वाचायचं आहे नवरात्रामध्ये. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही वाचा. जय दुर्गा माता.